नाही रे, ऑफिसात बसून अशा मिटिंगा होऊन विकास होत नाही. सत्य परिस्थिती जाऊन बघायला लागते. एवढं कोटी दिलं, तेवढं कोटी झालं आणि उन्हं जाणं काढण्यापेक्षा जनतेला कळायला असते. मांजर डोळ झाकून दूध पिते, त्याला वाटते कोण बघत नाही, सगळी बघत असतात. आता सगळ्या जनतेला माहीत आहे ह्यात कोण कोण इन्व्हॉल्व असते, काय असते काम, टेंडर बिंडर, प्रोसिजर, अन्न बिन्न यातनं काय चाललेलं असते. आणि एकाला दोष देऊन उपयोग नाही आहे रे.
बरोबर.
बरोबर आहे नाही तुम्हाला सांग?
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
वाटते सगळ्यांनी. आणि उन्हं जाण्यापेक्षा कसं चांगलं काम होईल, काय होईल हे बघितलं पाहिजे. आता काय खायला सगळे द्या द्या म्हणलं की नाही देत नाहीत, हा हात वर करतात. तसं आता तुम्हाला आता आता अधिकाऱ्यांनी आणि जे जे सगळ्यांनी शाणं झालं पाहिजे. हा आता कोण येणार आहे याला आता जबाबदार? हा त्यामुळे की नाही बोलणं सोपं असतं रे बा, करणं फार अवघड आहे, लक्षात ठेव. माझ्या म्हणण्याचा हेतू काय आणि घ्यायचं काय त्यात? हा ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, त्या चुकीचं बरोबर आहे, बरोबर आहे. आता बंटी पाटलांचं खरोखरच त्यांनी टोल ज्यावेळा घ्या म्हटलं त्यांचा आरोप पाहिजे ते झालं. मी पण त्यात होतो आरोप करा, भेट नाही मी त्याला, पण वय बरोबर होतं त्यांचं. आम्हाला कोण रांडे बाहेर सोडतात पैसे घेतल्याशिवाय? आता I R B चुकीचं आहे तिथं चुकीचं, आम्ही बोट वर केली. I R B सारख्या संस्था पाहिजे होत्या, आज सुंदर कोल्हापूर झालं असतं. आणि कुठली गोष्ट आता हातवाढ, अरे पहिलं कोल्हापूर स्वच्छ करा ना, सुंदर करा, मग हातवाढ करा ना. जिथे विरोध आहे तिथे विरोध, तिथे बरोबर आहे तिथे म्हणणार. मी पण कर भरतोय, मी पण भारतीय नागरिक आहे, भ्याचं काय त्यात? कोण का माझा मालक नाही, लक्षात ठेव. पण जिथे चुकीचं आहे तिथे चुकीचं आहे, बरोबर आहे. बंटी पाटलांनी टोल घ्यायलाच पाहिजे होता, चूक केली आम्ही. मी पण त्यात बोट वर केले. I R बीला ठेवायला पाहिजे होतं, चूक केली आम्ही, बोट आहे. आता हात वाढवायला माझ्या विरोधात पहिलं कोल्हापूर सुंदर करा, तर त्याच्यामुळे पैसे मिळतात, त्याच्यामुळे विकास होतोय. पूर्वी जे जे केलेले होते ते काय झाले? पूर्वी काय माणसांच्या नसताना किती सुंदर माझा महापालिका होती. आता महापालिकेची पहिली शिस्त बसवा, नुसतं झालं. अधिकाऱ्यांना जसं अंकुश पथकाने जे सत्य परिस्थिती, अरे महापालिकेला उत्पन्नाची एवढ्या साधण्या आहेत, एवढ्या जागा आहेत, हा खाजगीकरण दोन मिनिटात करते बघ. त्यामुळे काय बोलायचं, जनता सुधारायला पाहिजे. दोन पैशाला आमिषाला पळून पाहिजे ते ज्याला आदर प्रेम आहे संस्थेबद्दल असल्या लोकांना विकास करायची आवड असल्या लोकांना निवडून द्या. काय जाताना न्यायचं आहे तिथे? आम्ही पण पदं आली, आम्ही स्वार्थ साधला नाही, विकास केला आहे. तिथला एक रुपये मिळणार नाही त्या महापालिकेच्या अभिमानानं सांगतो. पदं आली, पदं गेली. काय सांगतात तुम्ही? संस्था आहे तर आपण आहे. सुंदर कोल्हापूर माझं देशात कसं होईल हे बघा ना. नुसतं उन्हं जाणं काढायचं आणि इतर टायमालाही सगळी एक असतात आणि याला प्रोटोकॉल म्हणणं आणि माणुसकी असते म्हणणं, सुख दुःखात मग ह्यात व्हा की एक. आणि काढण्यावर झाले असेल चूक, माफ करा, परत थोडं कसं चांगलं होईल कसं करा हे बघितलं पाहिजे जनतेने. पण किती नेत्यांना लोकप्रतिनिधींना त्रास द्यायचा आणि चांगल्या कामासाठी द्या ना, नाही त्या फालतू वर्गणी बिरगणी करण्यापेक्षा चालवी वेळवी विकास चांगला करून घ्या, हे माझं मत आहे. यासाठी मी म्हणतो पद आहे तर किंमत आहे म्हणून मी उभारणार आहे. मला पण माहीत आहे की आणि ह्या इथं मिटिंगा घेण्यापेक्षा ऑफिसात सगळ्या अधिकारी आमदार खासदारांनी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मिटिंग घेतली तर त्याचा निस्तार चांगला होईल असं मला वाटतं.